हो हो. स्प्रिंकलरच्या तोट्या सोडलेल्या आहेत.
हा, त्याचा तपास लागला का?
हा, ते तार बी पकडले, काही तपास लागला त्याचा.
आपलं टाकता.
परीक्षेतल्या घोटाळ्याबाबत सीईटी नीट नंतर आता बुलढाण्यामध्ये टायपिंग परीक्षा.
सर्व शेगाव शहरवासियांना शेगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे एक आवाहन आहे की शेगाव शहराच्या चित्रकला चौक येथून कृष्णा राजेश्वर कराळे हा तेरा वर्ष पाच महिन्याचा मुलगा ट्युशनला जातो असे सांगून ट्युशनला गेला, परंतु तो घरी आलेला नाही. तरी या आवाहनाद्वारे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सदर मुलगा कुठेही मिळून आल्यास पोलिसांना त्वरित संपर्क करा. माझा स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चारशे एकाहत्तर चारशे पंचवीस, तसेच जिओचा त्र्याण्णव एकवीस सत्तावन्न त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
याचा तपास कसा सुरू आहे?
या प्रकरणाचा तपास आम्ही तांत्रिकदृष्ट्या करत आहोत. तसेच शहरातील C C T V footage पूर्ण चेक करून शेवटपर्यंत मुलगा जी हालचाल दिसून येईल त्याप्रमाणे तपास करीत आहोत. मोबाईलद्वारेही काही माहिती मिळाल्यास त्याचाही तपास घेतला जाईल. परंतु तरीही नागरिकांची आम्हाला मदतीची गरज आहे. कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात काहीही माहिती असेल तर फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून येऊन सांगावे. धन्यवाद.
काय काय नाव तुमचं?
राजेश्वर देवीदास कराळे.
काय झालं?
काल माझा मुलगा सकाळी सात वाजता क्लासेससाठी घरून निघाला. त्या क्लासेसचा टाईम आठ ते नऊ आहे. तर तिथून तो मुरारका शाळेसाठी रवाना झाला.
हां.
हा, ट्युशन ट्युशन आटोपल्यानंतर तर तो मधातच कोणाच्या तरी गाडीवर बसून गेला असे त्या सोबतच्या मुलीचे हो म्हणणे आहे तसे ते. तर आम हां आमची आहे की त्याचा लवकरात लवकर यांनी शोध घ्यावा आणि जनतेने थोडं आम्हाला सहकार्य करावं.
आता काय तुमची काय मागणी आहे? काय मागणी आहे तुमची? या संदर्भात पोलिसात तक्रार नोंदवली का?
हो, काल संध्याकाळीच पोलिसात तक्रार नोंदवली. रातभर त्याचा शोध घेतला. पुन्हा Akola railway station, Akola bus stand याची पाहणी केली.
ठीक.